LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.
नमस्कार. गणेश सुपर बाजारच्या वतीने आजचा जो कार्यक्रम इथं आयोजित करण्यात आला होता, वाण हळदी कुंकवाचा सन्मान महिलांचा, या ठिकाणी ज्ञानदेवजी माळी गणेश सुपर बाजारच्या वतीनं खूप साऱ्या हजारो महिला इथं खेळात सहभागी होत्या आणि त्यांचं एक अद्वितीय असं काम या मॉलच्या माध्यमातून एक सामाजिक भान राखून त्यांनी जो मॉल या ठिकाणी स्थापन केलेला आहे, त्याचा लाभ इथं पंचशील नगर, सांगली, माधवनगरच्या पंचक्रोशीतल्या सगळ्या महिला घेत आहेत आणि जवळपास 5 ते 10 हजारपेक्षा जास्त कंटिन्यू त्यांचे हॅप्पी कस्टमर आहेत. कोणत्याही शुभ कार्यामध्ये असेल किंवा कसल्याही कार्यामध्ये असेल, ते नेहमी अग्रेसर असतात आणि त्यांनी हळदी कुंकवाचं वाण देणं म्हणून ठरवून एवढा सुंदर असा कार्यक्रम महिलांसाठी आयोजित केला आणि महिलांनी पण लयलूट असा कार्यक्रमाचा आनंद मनमुरादपणे घेतला आणि माळीसाहेबांना खूप साऱ्या शुभेच्छा देतोय. असेच वारंवार कार्यक्रम सामाजिक भान राखून त्यांनी घेत राहोत अशा मी त्यांना आज शुभेच्छा देतोय. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.